बघा आता हे मिरच्याचं रोप आहे, ते आपण एक महिना झाला तेव्हा इथं बिया टाकल्या होत्या, त्याच्यापासून इथं मिरचीचं रोप तयार झालेलं आहे. तर आता हे गावाला नेऊन लावायचं आहे. तर बघा आता याची जर उंची जर बघितली तर बघा या असं रोप तयार झालेलं आहे. म्हणजे आपण नर्सरीतून जसं रोप आणतो तसं हे रोप आहे. आणि याची जी उंची जर पाहिली तर साधारण सहा सात इंच याची उंची होईल. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये आता काही छोटं पण रोप आहे, काही मोठं आहे. आणि आता हे लावण्याच्या मोसममध्येच रोप आहे. आता हे सगळ्यात छोटी साईजमध्ये याच्यापेक्षा पण छोटं रोप हे आहे. आणि बघा सगळ्यात मोठी ही साईज झालेली आहे, याच्यापेक्षा मोठी साईज झालेली नाही आहे आणि याच्यापेक्षा लहान साईजमध्ये पण रोप नाही आहे. आता या ज्या मिरच्या आहेत, आता या जी कोणती व्हरायटी याचं मला काही सांगता येणार नाही, कारण वडिलांनी हे बी दिलं होतं मला रोप बनवण्यासाठी, ते आपण हे रोप चांगल्या प्रकारे तयार केलेलं आहे. आता उन्हाळा आहे आणि शक्यतो हे जे रोप आहे ती आपण सायंकाळचंच लावणार आहे किंवा सकाळी सकाळी म्हणजे सकाळची जी वेळ राहते त्या वेळात जे रोप लावायचे. एक महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे रोप तयार झालेलं आहे. म्हणजे कमीत कमी याचे जर पाहिलं तुम्ही तर एकदम आता सध्या लावण्याच्या फुल मोसममध्ये रोप आहे. बघा काड्या पण भरपूर चांगल्या आहेत. जसं आपण पावसाळ्यामध्ये रोप बघतो ज्या प्रकारे रोप तयार झालेलं आहे. आता हे ज्यावेळेस आम्ही लावणार आहेत त्यावेळेस पण आपण काही लाईव्ह व्हिडिओ बनवून आपण हे कसं लावतोय, काय लावतोय आणि कुठं लावतोय याची पण पूर्ण माहिती आपण युट्यूबच्या माध्यमातून देणार आहे. आता हे ओल्या फडक्यामध्ये घेतलेलं आहे, म्हणजे खाली अजून पाच सात तास जाणार आहेत रोप लावायला, त्यामुळे रोप सुकू नये त्याच्याकरता हे वल्ल्या फडक्यातच आपल्याला घेऊन जायचंय.
रोप थोडं दाट झालेलं आहे, म्हणजे ज्यावेळेस बिया टाकल्या त्या थोड्याशा दाट टाकल्या गेल्या होत्या, त्याच्यामुळं त्याचा जो फुटवा आहे तो जास्त नाही, त्याचं फक्त वाढ जास्त झालेली आहे, त्याला फांद्या वगैरे अजून जास्त फुटलेलं नाही आहे. आणि ज्यावेळेस आम्ही इथं रोप बनवायची तयारी केली होती त्यावेळेस त्याच्यामध्ये शेणखत, गावाकडनं आणलेली माती हे सगळं मिक्स केलेलं होतं. आणि जागा भुसभुशीत आहे, खाली जी जागा आहे ती माती जास्त आहे, त्याच्यामुळं रोपाच्या मुळ्या आहेत खाली त्या पण फुटत नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर ज्या रोपाच्या मुळ्या आहेत त्या पूर्ण बघा चांगल्या निघून येत आहे. शक्यतो आता जास्त करून लोक नर्सरीतलं रोप आहे ते घेतात, कारण आता सध्या रोपं तयार करता येत नाही लोकांना, कारण रोपं जास्त जळतात किंवा गळे पडतात, असं खूप प्रकारे होत आहे. त्याच्यामुळे लोक आता शक्यतो नर्सरीतलं रोप जास्त यूज करते आहे. पण आता आपण जे रोप तयार केलेलं आहे खूप चांगल्या प्रकारे तयार झालंय. जाग्यामुळेच रोप जास्त दाट झालं, जागा कमी होती आणि बी जास्त होतं, त्यामुळे रोप कसं जास्त दाटून गेलेलं आहे. याच्या अजून तीन पट जास्त जागा पाहिजे होती आपल्याला, म्हणजे जास्त रोप जाड काळी तयार झाली असते. आणि आता रोप लेट व्हायला लागले लागण्यासाठी तर बघा असं तर इथं गळे पडायला लागलेले आहेत, म्हणजे वरती झाड चांगलं दिसतंय, फक्त खाली इथं जे आहेत ते जळायला सुरुवात होती. आता हे रोप थोडंसं लेट होत चाललेलं आहे आणि अजून जास्त दिवस जर लेट झाला असतं रोप तर मग जास्त गळे पडले असते.
मोबाईल चार्जिंगला ठेवला मोबाईल. मोबाईल चार्जिंग लावला होता का? हा, फॉरवर्ड आहे का तो? व्हिडिओ मध्ये फॉरवर्ड.
आता आपण याची जे वेळेस लागण करणार, ज्यावेळेस रोप लावणार आहे त्याच्यावर याला ड्रीप करणार आहे, म्हणजे उन्हाळा आहे पुन्हा, त्या उन्हाळ्यामध्ये ड्रीपवरती सकाळ संध्याकाळ याला पाणी देता येईल आणि मिरच्या पण चांगल्या होतील. रोप दाट झाल्यामुळे जास्त कवळं दिसत आहे ते, म्हणजे जिथं पातळ बी पडलेलं आहे, जिथं बी जास्त पडलेलं नाही तिथं बघा काडी जाड आहे. आता बघा इथं काडी जाड आहे आणि जिथं दाट पडलेलं आहे या साईडला तो दाट पडले तिथली काडी बारीक आहे आणि इथली दाट आहे, म्हणजे मोठी आहे काडी आणि जास्त बारीक आहे. आता लावताना आपण दोन दोन काड्या सोबत लावणार आहे, म्हणजे एकच काडी लावणार नाही, म्हणजे एक जळाली किंवा एक जरी खराब झाली तर दुसरी काडी चांगली होईल. आता हे जे दोन दोन काड्या लावण्याची पद्धत आहे ती पूर्वीपासूनच आहे, म्हणजे पूर्वीपासून असंच लावायचे दोन दोन काड्या, म्हणजे एक काडी जरी जळाली किंवा काही कीड वगैरे लागली तर दुसरी काडी चांगली होईल, म्हणजे दोन दोन मिरच्या एका जागेवरती लावायच्या आहे.
शिवम चार्जिंग लावलं का?
रोप बघा तुम्ही एकदम अल्ला ओढलं तरी आपोआप ते निघून येतं, म्हणजे त्याच्यामुळे अजून पण चांगलं आहे, जास्त काही करायची गरज नाही पडली आपल्याला. म्हणजे जास्त निभार असतं तर मग खालून त्याला खुरपं वगैरे लावून काय केलं खोसून मग ते रोप काढायला लागलं असतं.
तर बघा मित्रांनो, आता आपलं इथलं सगळे मिरच्याचं रोप आहे ते काढून झालेलं आहे. तर याला बघा आता असं चांगल्या प्रकारे फोल्ड करून, आणि हे सुकायला नको आहे, थोडंसं दाबून ठेवलं चांगलं तर व्यवस्थित राहील. पहिले असं गावावरनं कोणाचं इथून जर रोप आणलं तर ते असं पोत्यामध्ये किंवा कशात तरी गुंडाळून ठेवायचे, म्हणजे ते रोप चांगलं राहील. बघा आता आपल्या इथं हे रोप चांगल्या प्रकारे घेतलेलं आहे आपण. मी याला आता असंच घेऊन जाणार आहे.
मला खेळायला पाहिजे. हे जे बाकीचे आहे आहे ते अजून उगायचे आहे ना. हा खूपच की बघा याला ना आताशी बी फुटलाय, आताशी ते इकडची.
हम्म.